नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. मन वडाय वडाय असं म्हटलं जातं. जे मन चिंतील ते जन चिंतत नसतं असंही सांगतात. आणि मनात एखाद्या गोष्टीबद्दल आस आस निर्माण झाली की ती प्राप्त करण्यासाठी माणूस मग आपलं सर्वस्व गमावलं तरी त्या त्याकडं पाहत नाही असंच दिसून येतं. आणि अशी उदाहरणं असंख्य आपण पाहत आलो आहोत आणि पाहत राहणार पण आहोत असंच दिसते. कारण सध्या मोबाईलवर जो चक्री गेम चालू आहे त्यामुळं सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्याच्या लवळ येथील या छोट्याशा गावातील सत्तर ते शंभर लोक यात गुंतलेली असून अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले आहे. एक एक पठ्ठ्यानं तर नव्वद नव्वद लाख एक एक कोट रुपये या चक्री गेममध्ये गमावले आहे. धाराशिव जिल्ह्यातील जुनोनी येथील इलेक्ट्रॉनिक्स मीडियामधील पत्रकार राहुल कुलकर्णी आणि कळंब येथील मुस्तान मिर्झा या दोघांनी ही चक्री गेममध्ये बळी पडत चाललेल्या तरुणांच्या व्यथा, ते कसे आहेत यात अडकले जात आहेत आणि त्यांची त्यांच्या मनात काय असतं याचा योग्य असा अभ्यास करून त्याच्यावर स्टोऱ्या पण केल्या आहेत. आणि त्यामुळं आपल्या परिसराला हा आपल्या खिशात माव असणाऱ्या गॅजेट म्हणजे <clears throat> या मोबाईल नामे गॅजेटवर काय काय आहे याचं आता आपल्याला पण भा म्हणजे आपल्याही लक्षात येऊ लागलं आहे असं दिसून येते. मग लवळीतील खाडे असो किंवा एक दोन जणांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला ते असो, हे का ह्याच्यात अडकतात? तर मी मगा म्हणल्याप्रमाणे मन हे असं चंचल आहे की त्याला आहे त्यावर समाधान ते मानत नाही, आहे त्यापेक्षा जास्त हवं असा हव्यास सर्वांनाच असतो. आणि त्या ज्या हवं हवे हवं त्यापेक्षा जास्त मिळवण्याच्या पोटी मग आहे तेवढंही घालून बसून बस बसण्याची पाळी आपणावर येत असते, हेही आपण लक्षातच घेत नाही. आणि त्यामुळं मग हे अशा घटना घडत असतात. मग कधी आणि ह्या घटना घडण्यासाठी आणि तुम्हाला प्रबल प्रलोभनं दाखवण्यासाठी अगदी शासन मानणारी संस्था पण कारणीभूत असते असं दिसते. कारण शासनमान्य लॉटऱ्या हे कशाचं द्योतक आहे? त्या लॉटऱ्या अधिकृत चालतात तर आमचे रतन मुंबई कल्याणवाले हे अनधिकृतपणे, पण तेच ते तोच तेच उद्योग त्यांचे पण चालू असतात. याच्यात काय असतं, खेळणारे शंभर असतात, त्यातल्या आठ ते दहा जणाला थोडीफार रक्कम बक्षीस म्हणून द्यावी लागते. उरतं ते किती असतं, एका अभ्यासकाच्या मतानुसार या ह्याच्यात जमा होणाऱ्या पैशापैकी जवळपास पासष्ट ते सत्तर टक्के रक्कम ही जो तो खेळ चालवतो त्याच्याकडे जमा राहते. आणि असा प्रचंड नफा देणारा हा उद्योग मग करण्यासाठी अनेक जण पुढे येत असतात. आणि मग या हा उद्योग कायमस्वरूपी व्यवस्थित चालावा यासाठी ही जी नफा त्यांच्याकडे जमा होणारी पासष्ट ते सत्तर टक्के रक्कम असते, त्यातून काही रक्कम चिरीमरी चिरीमिरी म्हणून प्रशासनालाही प्रशासनातील त्यांच्यावर लक्ष ठेवणाऱ्यांना देत असतात. त्यामुळं निर्धोकपणे त्यांचा व्यवसाय चालू राहतो आणि त्यांना दररोज खाडेसारखी नवीन नवीन बकरे साप आपोआपच त्यांच्या खाटीकखान्यावर येत असतात आणि कापा आमची मान असं स्वतः तोंडानं सांगत असतात. त्यामुळं हा व्यवहारच असा तेरी बी चूप आणि मेरी बी चूप आहे. त्यामुळं हे घडत असतं. हे घडू नये यासाठी कोण समाज प्रबोधन करणार, कोणा कोण कुठं कोण कुठून आणि कशापासून सुरुवात करणार हाही तेवढाच प्रश्न आहे. कारण संपूर्ण समाजव्यवस्थेला हे बिरूड लागलेलं आहे आणि हे बिरूड सहजासहजी नष्ट होणार नाही. आणि मग अशाच अधूनमधून अधूनमधून काय अगदी दररोज बातम्या आपल्याला ऐकाव्या लागतील, अमुकच यानं एवढे गमावले. मग कोणी सट्ट्यात असेल, कोणी लॉटरीत असेल, कोणी मटक्यात असेल, कोणी शेअर मार्केटमध्ये असेल, ते पैसे गमाव गमावतच असतो. शंभरपैकी अठ्ठ्याऐंशी जण गमावणारे असतात आणि एक डझनाच्या आसपास लोक कमावणारे असतात. असं हे या ह्याच्यातलं चित्र असतं. त्यामुळं सर्व अभ्यासून खरंच आपल्याला कशात गुंतवणूक करणं योग्य वाटतं हे तपासून, गुंतवणूक कोणाकडं करत करत आहोत त्याचा सगळं इतिहास तपासून आपण गुंतवणूक करत राहावी, त्यातून लाभ पण मिळवावा, परंतु त्यात पाय खोल गर्तेत जाऊ देऊ नये एवढं नक्की.
आज विद्यार्थी जीवनातील जीवनाला कलाटणी देणारी अशी महत्त्वाची नीटची परीक्षा संपूर्ण देशभर होत आहे. महाराष्ट्रातून नीटच्या प परीक्षेसाठी जवळपास तीन लाखाच्या आसपास विद्यार्थी परीक्षेला बसलेले आहेत. राज्यातील पस्तीस शहरातील विविध परीक्षा केंद्रावर ही परीक्षा होणार आहे. परीक्षा सुरळीत पार पडावी पार पडावी विद्यार्थ्यांना वाढत्या उन्हाचा त्रास होऊ नये, केंद्रावर क कडे काटेकोरपणे सर्वांनी लक्ष ठेवावं अशी परीक्षा घेणाऱ्या यंत्रणेची इच्छा असून त्यासाठी सर्व तयारी सज्ज झाली आहे. आज सकाळी दहाच्या दरम्यान ही परीक्षा सुरू होईल आणि साधारण अकरा प अकराच्या दरम्यान प्रवेश केंद्रावर प्र विद्यार्थ्यांना प्रवेश देण्यास सुरुवात होईल आणि दीड नंतर मात्र परीक्षा केंद्रावर कोणालाच प्रवेश देणार येणार नाही असं परीक्षा घेणाऱ्या यंत्रणेने कळवलं आहे. या नीटच्या परीक्षेत बसलेल्या सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना आपल्या अण्णा चॅनलतर्फे हार्दिक शुभेच्छा. सर्वांना मोठं यश लाभो हीच सदिच्छा. आज तुर्तास एवढंच. आप आपण आपल्या अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपलं कमेंट्स पण. धन्यवाद.